भारत माता की जय! भारत माता की जय!
भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! आतंकवाद मुर्दाबाद! आतंकवाद मुर्दाबाद! आतंकवाद मुर्दाबाद!
वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला केला गेला आणि भारतामध्ये हा आतंकवादी हल्ला पाकिस्तानमधून गेल्याची काही कारणं निर्माण झाली आणि त्याचे पुरावेही पण सापडले होते. त्या पार्श्वभूमीवर आपल्या देशामध्ये, भारतामध्ये काही गोष्टी पाकिस्तानच्या ह्या बंद केल्या गेल्या होत्या. अशा 5 गोष्टी होत्या, त्या बंद केल्या आणि त्यानंतर जे पाकिस्तानी इथले लोक होते, जे मुसलमान भाई होते, त्यांना ते त्यांच्या हद्दीवर पाठवून त्यांना पाकिस्तानात पाठवण्यात आलं. आणि त्यानंतर जो हा घटना घडल्यानंतर बऱ्याच ठिकाणी जे मुसलमान भाई आहेत त्यांना कुठंतरी तो त्रास निर्माण होण्याचा संबंध लक्षात आला. त्यामुळे आज इथे बघतोय की बांद्या शहरामध्ये आपण आहोत, इथे पटवी मस्जिद आहे. त्या मस्जिदमधली जे काही माझे मुसलमान भाई आहेत ते आपण पाहतो आहोत की त्यांनी आज ह्या आतंकवादाचा निषेध केलेला आहे. तसं हिंदुस्तान जिंदाबादचे नारे लावलेले आहेत. आपण त्यांना विचारूया. नमस्ते.
नमस्कार.
हा जो हल्ला झालेला आहे, आज निर्घृण हत्या झालेली आहे. जे पर्यटक गेलेले होते पहलगाममध्ये, तिथे हा हल्ला झाला आणि 27 लोकांचा तिथे मृत्यू झाला. तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार. सर्वप्रथम मी एवढं सांगणार की हे जे झालं ते एकदम चुकीचं आहे, कारण त्यांनी कोणाला कल्पना न देता ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि प्रत्येक घरातील कोणी कर्ता पुरुष असेल किंवा कर्ता मनुष्य असेल त्याची त्यांनी हत्या केलेली आहे. दुसरी गोष्ट, इस्लाममध्ये लोकांचं रक्त वाहून आपण स्वतः आनंदी राहणं हे कुठेच शिकवलं जात नाही आणि कुराणमध्ये पण तुम्हाला हे कुठेच उल्लेख ह्याचा भेटणार नाही. आणि आम्ही मुस्लिम बांधव ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि ह्याची जी आतंकवाद जे आपण म्हणतो ही मुळं कुठे असेल तर पहिले ते जे संघटना आहेत त्या पाकिस्तानमध्ये आहेत. ह्या संघटना कुठे ना कुठे पूर्ण जगाला, आता भारतातच झालेलं आहे, पण ह्या ज्या आतंकवादी संघटना आहेत त्या पूर्ण जगासाठी धोकादायक आहे आणि ह्याचा बंदोबस्त कायमचा मुळासकट ह्या उपटून टाकायला पाहिजे. एवढा बंदोबस्त मात्र ह्याचा नक्की झाला पाहिजे.
अचानक झालेला हमला आणि तिथे असलेले पर्यटक ह्याच्यामध्ये झालेली मुठभेड, त्या मुठभेडमधून वाचवताना आपला जीव बराचसा त्रास झाला. तिथे काही सेवाही कमी पडल्या होत्या आणि त्यानंतर हा हल्ला झाला. तुम्ही तुमच्या बाजूने कसं बघताय?
नाही, कसं आहे की जो काही तो भाग होता तर त्या भागामध्ये आपली जी सुरक्षा यंत्रणा होती तर ती जरा थोडासा तो भाग ह्याचा असल्याकारणाने तेवढी सुरक्षा यंत्रणा तिथं नव्हती. पण सर्वप्रथम असंच जो काही हल्ला आहे तर त्याचा सर्वप्रथम आपण सर्व बांधवांनी ह्याचा निषेध करायला हवा आहे. आणि आपण त्या ह्याला म्हणजे ह्या अशा वेळी आपल्या देशाशी आपण एक म्हणजे एक प्रकारे आपल्या देशाचे जे काय आता निर्णय होईल त्याच्यासाठी आपण एकनिष्ठ राहायला हवं आहे आता असं.
आज आपल्या भारत सरकारने एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे की हा आतंकवाद संपला गेला पाहिजे आणि भारत देशालाहीच नाही त्याचा त्रास होत तर पूर्ण जगाला ह्याचा त्रास होतो आहे, हे सगळ्या जगाला माहीत आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आतंकवाद हा सर्व जगातूनच संपलाच पाहिजे. कारण आपण पाहतो की आतंकवाद हा म्हणजे ह्याला काही हे नाही आहे. आतंकवाद कोणीही उठतंय, आपली एखादी मागणी नाही मागणी झाली किंवा एखाद्याचा काही अट्टाहास असतो आणि त्यापोटी हे जे आतंकवादाचं बीज उभं राहत आहे किंवा हे होतं आहे, ह्याचा समूळ नायनाट हा व्हायलाच हवा आहे.
आता आपण पाहतोय की अशा पाकिस्तानमध्ये बऱ्याचशा ज्या संघटना आहेत ह्या ॲक्टिवेट झालेल्या आहेत. अमानुष माणसाचा जो बळी गेलेला आहे तो जो बळी आणि तो बळी गेल्यानंतर त्यांचं घराणं जे आहे हे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्यांच्यावर आज बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपण बघितलं तर त्यांना तो त्रास सहन करावा लागलेला आहे. आज आपण बघतो हे बांद्यातील आपले मुस्लिम बांधव होते. पहलगाममध्ये घडलेला जो आतंकवादी हल्ला आहे त्याचा ते समूळ निषेध करतायत आणि पाकिस्तानाने हे केलेलं क्रूर कृत्य आहे त्या कृत्याचा कुठेतरी निषेध होतोय असा ह्या बांद्या शहरामधून तरी जाणवत आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Banda.